सर, मी द्रोपदी झाले, परंतु श्रीकृष्ण आलाच नाही. मित्र हो, अंगावर शहारे आणि डोळ्यात पाणी आणणारा अनुभव आहे. पूर्ण रील नक्की बघा. त्या दिवशी आपल्या एका फॉलोअर मॅडमचा फोन आला आणि त्या म्हटल्या, सर, काहीही करून तुम्हाला माझी स्टोरी तुमच्या रीलमध्ये बनवायचीच आहे. तर मी म्हटलं, सांगा मॅडम. त्या सांगायला लागल्या की सर, आमचं चौकोनी कुटुंब होतं. मी, माझा नवरा, माझी सासू आणि माझी मुलगी, अगदी छान आनंदात. माझ्या नवऱ्याला काडीचाही व्यसन नव्हता, एकदम आनंदी फॅमिली. परंतु सर, कोरोना आला, माझ्या नवऱ्याचा जॉब गेला. सर, जॉब गेल्यामुळं अजिबात प्रॉब्लेम नव्हता, कारण आमच्याकडे 20 लाखाचा बँक बॅलन्स होता आणि फक्त 25,000चा घराचा हप्ता सुरू होता. जो घराचा हप्ता देऊनही आम्ही पुढचे 3-4 वर्ष विदाऊट जॉब सर्व्हाइव्ह करू शकलो असतो. परंतु सर, माझ्या नवऱ्याने जॉब गेल्यानंतर नवीन जॉब शोधण्यापेक्षा शेअर बाजारात Trading करण्याला जास्त महत्त्व दिलं. खूप वेगवेगळ्या प्रकारचे Trading घेतले सर, आणि त्या कोरोनामध्ये दिवस रात्र फक्त एकाच प्रकारच्या ट्रेडिंगवाले रील्स ते बघत होते, ज्याच्यामध्ये कोणी एक दिवसात 50,000 कमवतो, कोणी रोल्स रॉयल्स घेतली, कोणी मर्सिडीज घेतली. ह्या सगळ्या रील बघून ते एवढे मोटिवेट झाले की ते त्यांच्या या मोठ्या मोठ्या स्वप्नांची मलाही भीती वाटू लागली. ते स्वतःही म्हणायचे की एका वर्षात आपण मर्सिडीज घेऊ, एका वर्षात आपण 5 BHKचा फ्लॅट घेऊ. सर, 1-1.5 वर्ष व्यवस्थित चाललं, त्याच्यानंतर कुठे माशी शिंकली माहिती नाही. सर्वात आधी आमचा बँक बॅलन्स झिरो झाला. त्याच्यानंतर एक दिवस ते मला म्हटले की आपल्याला हे घर विकायचं आहे, आपण रेंटने दुसरीकडे शिफ्ट करू आणि पुढच्या वर्षभरात आपण मोठ्याच्या मोठं करू. सर, मी खूप विरोध केला, पण त्यांनी ऐकलं नाही. शेवटी आमचं घरही गेलं, माझे दागिने गेले. एवढंच नाही सर, आमच्यावरती 35 लाख रुपयांचं कर्ज झालं. ते कर्ज कसं झालं, काय झालं मला माहिती पण नव्हतं. पण जेव्हा लोक घरी पैसे मागायला आले तेव्हा कळलं की या माझ्या नवऱ्याने लोकांकडनं 5-5, 10-10, 15-15 टक्क्यांनी व्याजाने पैसे घेतलेले होते. सर, ते लोक एवढे भयंकर वाईट वागत होते माझ्याशी पण आणि आमच्या पूर्ण फॅमिलीशी. हे माझ्या नवऱ्याला सहन झालं नाही सर. त्यांचा स्ट्रेस वाढला, त्यांना डिप्रेशनच्या गोळ्या सुरू झाल्या आणि सर, यातच एका रात्री ते झोपले आणि सकाळी उठलेच नाही. सर, फक्त म्हणायला तो हार्ट अटॅक होता, पण माझ्या नजरेत ती सुसाईडच होती. सर, माझा युधिष्ठिर गेला, परंतु मला द्रौपदी करून गेला आणि श्रीकृष्ण मला वाचवायला आलाच नाही. मित्रो, हे सगळं ऐकून माझं मन एकदम सुन्न होऊन गेलं आणि मी काय रिॲक्ट करावं ते मला अजिबात कळत नव्हतं. तर मित्र हो, काळजी घ्या. जर कधी तुम्ही एका जुगारामध्ये अडकलेले असणार, शेअर बाजारातल्या ट्रेडिंगमध्ये अडकलेले असणार, तर स्वतःच्या मर्यादा ठरवून घ्या, त्याच्या बाहेर जाऊ नका. पण दुर्दैव असं आहे, एकदा माणूस अडकला ना तर शेवटचा डाव म्हणत म्हणत तो पूर्ण आयुष्य, पूर्ण पैसे, पूर्ण फॅमिली त्याच्यामध्ये संपवतो. महाभारतातला युधिष्ठिर सर्वात चांगला माणूस होता, अगदी त्याला धर्मराजा म्हटलं जायचं मित्र. परंतु तो जेव्हा व्यसनामध्ये अडकला, जेव्हा ते खेळायला बसला, तेव्हा मित्र ते सुरुवात करायच्या आधी जर कधी युधिष्ठिरला कोणी म्हटलं असतं की तुझी बायको दावावरती लाव, तर त्यांनी त्या माणसाचा जीव घेतला असता. पण तो जेव्हा त्या व्यसनामध्ये अडकला, जेव्हा तो खेळायला लागला, तेव्हा त्यांनी फक्त संपत्ती, राजकाज नाही, आपले भाऊच नाही तर आपली वाईफ सुद्धा सगळंच्या सगळं दावावर लागला आणि पूर्ण हरला. तर मित्र हो, लक्षात घ्या, महाभारतामध्ये त्या द्रौपदीला वाचवायला श्रीकृष्ण होता, आता आपल्या बायकोला वाचवायला कोणीच नसणार आहे. कुठल्याही प्रकारच्या जुगारामध्ये अडकताना आपल्या फॅमिलीचा विचार नक्की करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा, खरंच शेअर बाजाराच्या ट्रेडिंगमध्ये खूप सारे लोक बर्बाद होत आहेत काय? आणि हा रील शेअर करायला अजिबात विसरू नका. काय सांगता येतं, तुमच्या एका शेअरमुळे एखादी फॅमिली बर्बाद होण्यापासून वाचून जाईल.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.